हे बसलेले सर्व चार अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांना या ठिकाणी समज देत आहे की ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष अनेक प्रकल्प जे एस आर एचे आहेत ते प्रलंबित आहेत. एन्क्रोचमेंट कोणाच्यामुळे कोणाच्यामुळे तुमच्यामुळे अधिकाऱ्यांमुळे होतं का, अशा पद्धतीने महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सुनावण्यात आलं. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत महानगरपालिका के पूर्व विभाग अंधेरी पूर्व. आज या ठिकाणी उत्तर पश्चिम लोकसभेचे खासदार श्री रवींद्र वायकर साहेब यांच्या वतीनं जनता दरबार घेण्यात येत आहे. आपण बघत आहोत की या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत, ज्यामध्ये महानगरपालिकेचे असतील, म्हाडाचे असतील, एस आर एचे असतील, एम एम आर डीचे असतील, त्यानंतर मेट्रोचे असतील आणि फायर ब्रिगेडचे असतील, मुंबई पोलीस अधिकारी हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि यामध्ये प्रामुख्याने आता सध्या जो विषय सुरू आहे तो एस आर एचा विषय सुरू आहे. त्यामुळे समोर हे बसलेले सर्व चार अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांना या ठिकाणी समज देत आहे की ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष अनेक प्रकल्प जे एस आर एचे आहेत ते प्रलंबित आहेत आणि गेली अनेक वर्ष त्यांना ते फेस करावं लागते. जनता त्रस्त आहे, त्यांना भाडी मिळालेली नाहीये, विकासक विकासाच्या नावाने पळून जातोय किंवा त्यानंतर प्रोजेक्ट लटकून राहतोय गेले अनेक वर्ष, तर ते का होतंय? आणि जर भाडी मिळाली नाही तर लोक त्या ठिकाणी काय करते, त्यांची घरं तुटलेली आहेत, ते सध्या बेघर आहेत, त्यांनी कशा पद्धतीने राहावं, अशा पद्धतीचे अनेक विषय या ठिकाणी घेण्यात आले आणि दुःख व्यक्त करण्यात आलं की तेरा दोनच्या नोटीस देऊन विकासकाला बदलण्याची वेळ येते, मग कशा पद्धतीने त्या ठिकाणी विकासक नेमला जातो. त्या ठिकाणी एलओआय येऊन सुद्धा गेली अनेक वर्षानुवर्ष गेल्यानंतर सुद्धा विकास होत नाही. अशा पद्धतीने समज देऊन एस आर एच्या अधिकाऱ्यांना काही दिवसांची मुदत देऊन तो विषय संपवण्यास सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी रस्त्यांचा विषय असो, अनेक रस्ते आहेत जे त्या ठिकाणी ट्रॅफिक होतं आणि त्या ठिकाणी एन्क्रोचमेंट आहे, ते एन्क्रोमेंट एन्क्रोचमेंट कोणाच्यामुळे कोणाच्यामुळे तुमच्यामुळे अधिकाऱ्यांमुळे होतं का, अशा पद्धतीने महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सुनावण्यात आलं आणि त्या ठिकाणी तातडीनं कारवाई करून ते रस्ते मोकळे करा, लोकांना चालण्यासाठी रहदारी ठेवा, अशा पद्धतीच्या गोष्टी या ठिकाणी घडल्या. ज्या ठिकाणी जे अंडरग्राऊंड आहेत, जे मात्र पंप हाऊसचा सबवे होता तो तातडीने आम्ही खोलला, त्या ठिकाणी रस्ता जो होता तो फ्री झाला, आता त्या ठिकाणी ट्रॅफिक होत नाही. पण त्याच पद्धतीने जोगेश्वरीचा सबवे आहे त्या विषयात सुद्धा चर्चा करण्यात आली. त्यानंतर जोगेश्वरीच्या स्मशानभूमीबाबतचा महत्वाचा विषय झाला, ज्या ठिकाणी काही लोक आहेत जे अजून त्या ठिकाणी अडथळा येतो तो अडथळा दूर करून त्या ठिकाणी जे छोटी बाळं आहेत त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी जी जागा असते गाडण्यासाठी ते त्या जागा सध्या अवेलेबल नाही आहेत, लोकांना जोगेश्वरीच्या लोकांना त्रास होतो. अशा पद्धतीने ते स्मशानभूमीची जागा एन्क्रोचमेंट म्हणजे फार पूर्वीचे लोक आहेत त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी हटवून ते त्यांना कुठेतरी स्थापित करावं आणि ती जागा स्मशानाची मोकळी करावी, हा विषय सुद्धा त्या ठिकाणी झाला. आणि त्यानंतर पाण्याचा प्रश्न आला, हंडा मोर्चा आला. अशा अनेक पद्धतीने जर मोर्चे आले तर तुम्ही पाण्याला कसे सामोरे जाणार आहेत, पाणी कसं तुम्ही वाचवणार आहात, पाण्याची पातळी तुमची कशी आहे याचा तुमचा अभ्यास आहे का, अशा पद्धतीने तुमची चावी फिरवण्याचा जो विषय असतो कुठे कमी कुठे जास्त, आणि या गोष्टीवर सुद्धा त्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं की ज्या पद्धतीने पाणीचा जो दुरुपयोग होतो, ज्या ठिकाणी पाणी विकलं जातं, अशा गोष्टीचा सुद्धा त्यांनी रोष व्यक्त केला आणि त्यांना समज देण्यात आली. अशाच पद्धतीने या ठिकाणी आगी लागण्याचे प्रश्न होते. काही दिवसांपूर्वी एम I D C मध्ये आग लागली, त्यामध्ये काही लोक दगावली. तर अशा पद्धतीने लोक दगावतात आणि तुम्ही म्हणतात की आम-, आम्हाला हे माहीतच नव्हतं, तर अशा गोष्टी कशा घडतात, कशा पद्धतीने त्या ठिकाणी, त्या ठिकाणी परमिशन मिळते रस्ता खोदण्याची आणि त्यानंतर आग लागली जाते, मोठ्या प्रमाणात काही लोक दगावली जातात. या गोष्टी मला अपेक्षित नाही, यावर तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे. अशाच पद्धतीने अनेक विषयांना धरून या ठिकाणी चर्चा सुरू होत्या. यामध्ये अनेक विषय असे होते की ज्यामध्ये स्वच्छतेचा विषय असेल तर तो विषय तातडीने घ्यावा, कारण का येणारा पावसाळा जवळ आहे.
खास कर यामध्ये खास करून ज्या ठिकाणी गार्डन्स आहेत त्या ठिकाणी संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेला नशा करणारे लोक असतात, अशा ठिकाणी सुरक्षा व्यवस्था असली पाहिजे म्हणून महानगरपालिकेला स्वतःचे गार्ड नेमण्यासाठी सांगण्यात आले आणि ते सुद्धा गार्ड चांगले असले पाहिजे अशा पद्धतीने सांगून मुंबई पोलिसांना सुद्धा सतर्क राहून लक्ष देण्याचे सूचना या ठिकाणी देण्यात आल्या.